आणि यानंतर पूजा खेडकरांच्या बाबतीत मोठी अपडेट समोर आली आहे. त्यांचा महाराष्ट्रातील प्रशिक्षण कालावधी संपवण्यात आलेला असून मसुरीमधील प्रशिक्षण संस्थेत परत बोलावण्यात आलंय. वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांचा जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनानं दिलेले आहेत. लाल बहादूर शास्त्री प्रशासकीय अकादमी यांनी दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनानं ही कारवाई केली आहे. तर तेवीस जुलैपूर्वी मसुरी येथील अकॅडमीमध्ये पुन्हा हजर राहण्याचे आदेश त्यांना दिलेत. खासगी गाडीवर लाल दिवा लावणं आणि स्वतंत्र केबिनसाठी आग्रह धरणं यामुळे प्रोबेशनरी I A S अधिकारी पूजा खेडकर चर्चेत आल्या होत्या. तर याविषयीचे अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किशोर गोमाशे आपल्यासोबत आहेत. किशोर,
pooja khedkar यांना जे अकरा जुलै रोजी ते वाशिम जिल्ह्यामध्ये जॉईन झाल्या होत्या, पुढील प्रशिक्षणार्थी म्हणून सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्यांची इथे पोस्टिंग देण्यात आली होती. मात्र केवळ अकरा ते एकोणीस या सात आठ दिवसातच त्यांचा जो काही कार्यकाळ आहे तो वाशिम जिल्ह्यात संपुष्टात आला. मंगळवार सोळा जुलै रोजी महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार त्यांचा कार्यकाळ वाशिम जिल्ह्यातून संपुष्टात आणून त्यांना तेवीस जुलैपर्यंत मसुरी इथं जॉईन करायचं होतं. त्यानंतरही त्या तीन दिवस तब्बल वाशिम जिल्ह्यामध्येच मुक्कामी होत्या. मात्र एकोणीस जुलै रोजी पाच वाजता त्या वाशिम इथून संभाजीनगरला निघून गेल्या आणि तिथून रात्री आठ वाजताच्या विमानाने दिल्लीला गेल्याची माहिती मिळते. त्यानंतर नेमकं pooja khedkar कुठे आहेत हे अद्याप त्याची माहिती मिळत नाही. मात्र महाराष्ट्र शासनाचे जे काही सहाय्यक सचिव आहेत, अप्पर सचिव, त्यांनी जो आदेश काढला होता त्यानुसार त्यांना आज लबासनामध्ये मसुरीला जॉईन करायचं होतं. आज नेमकं त्या जॉईन करतात की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागले.
निश्चितच त्यामुळे या सगळ्या घडामोडींचे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास किशोर, धन्यवाद. तर पूजा खेडकरांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. आई वडील घटस्फोटित असल्याचं भासवलेलं आहे. उत्पन्न कमी दाखवण्यासाठी घटस्फोटित दाखवण्यात आल्याची माहिती उघड झाली आहे. घटस्फोटाची चौकशी करण्याचे पोलिसांना आदेश देण्यात आले आहेत. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर यांनी आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचं भासवून कमी उत्पन्न दाखवण्याचा प्रयत्न केल्याची शक्यता व्यक्त केली जातीये आणि त्यामुळे खेडकर दाम्पत्याचा खरंच घटस्फोट झालाय का याची चौकशी करण्याचे आदेश केंद्र सरकारनं पुणे पोलिसांना दिलेत. याबाबत सविस्तर अहवाल केंद्र शासनानं मागवलेला आहे. त्यामुळे खेडकर यांच्या अडचणीमध्ये आता अधिक वाढ होण्याची शक्यता आहे.